नमस्कार, लेटेस्ट अपडेट आहे. आपलं जे B M S B H M S किंवा फिजिओथेरपीचं शेड्यूल आहे की ज्याची आपण वाट बघत होतो की राऊंड नेमके कधी सुरू होतील, तर त्याचं शेड्यूल सीईटी सेलला आत्ता नेमकंच पब्लिश झालेलं आहे. तर यामध्ये काय करावं लागतं बघा, ही जी नोटीस नंबर चौदा आहे यावर जर आपण क्लिक केलं तर हे आपलं शेड्यूल्ड आहे. तर आता बरेच कन्फ्युजन आहे यामध्ये की सर नेमकं कसं आहे, काय आहे. तर आता हे फिजिओथेरपीचं आहे, जे चौदा नंबरचं आहे हे फिजिओथेरपीचं आहे. तर यामध्ये जर कुणाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल फिजिओथेरपीसाठी तर त्यांनी एक नऊ दोन हजार पंचवीस पासून चार नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत करून घ्यायचं. आणि फिजिओथेरपीच्या ज्या चॉईस फिलिंग आहे तर त्या बारा नऊ दोन हजार पंचवीस पासून चौदा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत होणार आहे. याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण नंतर बनवूया. पण आता बघा, जी आपली नोटीस आहे तेरा नंबरची की जी B M S B H M S ची आहे, तर यामध्ये पण काय दिलेलं आहे तर दोन्ही राऊंडचं शेड्यूल एकत्रित आहे, राऊंड वन आणि राऊंड टू. तर यामध्ये पण सुरुवातीला थोडं कन्फ्युजन आहे विद्यार्थ्यांचं की सर इथं ऑनलाईन रजिस्ट्रेशन आलेलं आहे आणि आमचं रजिस्ट्रेशन तर झालेलं आहे. ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे तर त्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करायचं काम नसतं. मग सर आमचं एक हजारचं झालेलं आहे, मग आम्हाला सहा हजारचं करायचं होतं, तर ते चॉईस फिलिंगच्या वेळेस तुम्ही पेमेंट ऍड करू शकता. तुम्हाला नव्यानं रजिस्ट्रेशन करायचं काम नाही. आता एक हजारचं केलेलं आहे मग पुन्हा पाच हजारचं करतो, तर असं करू नका. तुमचं रजिस्ट्रेशन हजारचं जरी झालेलं असेल तर तरी ते फायनल आहे, नंतर तुम्ही त्यामध्ये पाच हजार चॉईस फिलिंगच्या वेळेस ऍड करू शकता. तर हे सगळं सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण उद्या बनवणारच आहे. फक्त एक अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचावं तर यासाठी बघा, जे चॉईस फिलिंग येतं ते आठ तारखेपासून सुरू होणार आहे. ठीक आहे, आठ तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत म्हणजे एक तीन चार दिवसाचा वेळ आपल्याकडे आहे. आणि नंतर मग राऊंड लागणार आहे बारा तारखेला आणि जवळपास समजा एक सतरा तारखेपर्यंत पहिला राऊंड चालणार आहे. खूप लेंदी पिरियड आहे, तर त्यामुळे तुम्हाला वेट करायचा आहे, कारण अजून आठ तारीख यायला खूप वेळ आहे. कारण आता आजची सव्वीस ऑगस्ट आहे. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या आपण याला सविस्तर बघूया काय काय करावं लागतं. ठीक आहे.